नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण झटपट तयार होणारे पोह्यांचे खरपूस असे थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे 2 वाटी पोहे घेतलेत आणि आता हे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता यातलं पाणी काढून आपल्याला हे 15 मिनिटासाठी पोहे भिजत घालून ठेवायचे. तर इथे 15 मिनिटं झालेले आहेत, मस्त असे पोहे भिजलेत. आता हे पोहे आपल्याला मोकळे करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सर्व बाजूनी पोहे खुले करून झालेले आहेत. आता हे सर्व पोहे एका परातीत काढून घ्यायचे. तर आता यामध्ये खिसलेली काकडी घालायची. तर इथे मी 2 मोठ्या काकड्या खिसून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला कांदा, मिरचीचा ठेचा आणि कोथिंबीर टाकायची. तर इथे मी 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. तर 9 ते 10 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडंसं मीठ टाकून याचा ठेचा करून घेतला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता हे सर्व जिन्नस ह्याच्यात टाकून घ्यायचे. त्यातच आता 2 चमचे ओवा आणि 4 चमचे सफेद तीळ टाकायचे, अर्धा चमचा हळद, 2 मोठे चमचे धना पावडर टाकायची, 1 मोठा चमचा लाल तिखट टाकले, अर्धा चमचा गरम मसाला आणि आता 1 चमचा जिरे पावडर टाकायची. तर असे सर्व मसाले टाकून झाले की आपल्याला यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. 2 वाटी ज्वारीचं पीठ टाकलं आहे. तर यातच अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही तांदळाचे पीठही टाकू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर इथे हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. जास्त घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं सैलसर पीठ ठेवलं म्हणजे हे थालीपीठ छान खरपूस होतात. आता या पिठाला थोडंसं तेल लावायचं. आता एक सुती रुमाल ओला करून पोलपटावर टाकायचा आणि यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि आता याचा छोटासा एक गोळा घेऊन यावर आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. थालीपीठ थापताना हाताला थोडंसं पाणी लावून हे थालीपीठ थापायचे आणि छान असे पातळ थालीपीठ थापून घ्यायचे. तर अशा पद्धतीने थालीपीठ छान थापून झाले की त्याला एक छिद्र पाडून घ्यायचे. आता इथे तवा गरम झालेला आहे, त्याला आता थोडंसं तेल लावायचं. तर सर्व बाजूने तेल लावून झालं की आपण हे थापून घेतलेलं थालीपीठ यावर टाकायचे. थालीपीठ टाकले की त्याच्यावरून कडेला थोडंसं पाणी सोडायचं म्हणजे रुमाल व्यवस्थित निघतो. आता याला थोडंसं तेल लावायचं आहे.
आणि आता 1 मिनिटभर आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची. तर 1 मिनिटानंतर
याच्यावरलं झाकण काढून हे थालपीठ पलटी करून घ्यायचं.
आता दुसऱ्या बाजूने छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर ते मी दोन्ही साईडलाही तेल लावून थालपीठ छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. तर आता हे अशा पद्धतीने एखाद्या जाळीवर काढून घ्यायचं, म्हणजे याला घाम सुटत नाही. तर आता अशाच पद्धतीने सर्व थालपीठं करून घ्यायची.
तर इथे हे अशा पद्धतीने सर्व थालपीठ करून झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.